अरे मिठू, ए मिठू, तुला कोण सोलणार एवढ्या शेंगा? वाटाणे घेऊन आले. किती रुपये किलो भेटले असतील वाटाणे मला सांगा पाहू. अरे बापरे, एका हाताने उचलत पण नाही वाटत. ए नाही उचलत, नाही उचलत, एका हाताने उचलत नाही. बघा वाटाणे सोलायला बसले वाटाणे. आणि स्वीटी झोपली आता इकडे. आणि मिठूकडे मम्मी मम्मी करतोय. हा मिठू मम्मी मम्मी करतोय. काय मिठू, काय करतो? Mummy mummy mummy. शुभ रात्री टू फॅमिली. बघा वाटाणे किती रुपये किलो वाटाणे असतील सांगा पाहू. बघा सांगू मी किती रुपयाने आणलेत. आमच्याकडे नालासोपाऱ्याला वाटाणे 35 रुपये किलो फक्त आहेत. कोणाला पाहिजेत? कोणाकोणाला पाहिजेत वाटाणे? तुला पाहिजे, तुला पाहिजे. मिठू बोलतो मला दे. काय बोलतो मम्मी मला. आई माझा हात दुखला. अरे बापरे, अरे वजन आहे भरपूर. मी 2 किलो घेऊन आले 70 रुपयाचे. काल सोलून ठेवते फ्रीजमध्ये, सोलून ठेवायचे डब्यामध्ये बर्फामध्ये टाकून. ए मिठू, भेंडा पण भेटला याच्यात, वाटाण्यामध्ये भेंडा भेटला. वा वा, आमच्या मिठूची झाली मजा. वाटाण्यामध्ये भेटला भेंडा, मिठूची झाली मजा. 5-6 भेंडे भेटले असते तर बरं झालं असतं बाई, भाजी तरी झाली असती बाई. काय मिठू? चला बाबांनो, लाईक फॉलो सबस्क्राईब करा प्लीज. शुभ रात्री टू फॅमिली. ए मला दे, ए मम्मी मला दे, मिठू मला दे, मिठू मला दे, मला दे, मला दे, दे मला. तू माझ्याकडे कसं मागतो? दे लवकर, दे मला. ए मिठू मला दे, ए मिठू मला दे, दे लवकर दे, मिठू मला दे. आवाज येतोय का? कुडू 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 कुडू. चला बाबांनो, वाटाणे सोलायचे आता हे. आता किती वेळात सोलून होतात ते बघूया वाटाणे. चला शुभ रात्री to family, bye bye, tata. आमची स्वीटी झोपले बाई, भात ठेवलाय बघू दे तर वाटाण्याच्या नादात भात करते. आली आहे बघू मी. बापरे बापरे बापरे, एक भात झालाय, डॉगींचा भात झालाय. आता भात आहे का गॅस लाईट आली दे बाप्पा. झालाय भात, हा एक झाला आणि हा डॉगींचा भात आहे, हा एक झाला. हा भाजी बनवायची जराशी, चण्याची डाळ टाकले. चला कसला आवाज येतो रे. झालं का रे खाऊन? बरं झालं भेंडा भेटला म्हणून मिठू तरी गप्प बसला. आई आई ग, मिठू हाताला लागलं रे मम्माच्या. चला बाय बाय, टाटा.